तर नमस्कार मित्रो, सगळ्यात आधी तर तुम्ही हा पहिला व्हिडिओ पहा.
लाडक्या बहिणींना नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. तारीख वाढवायची की नाही याबाबत मंत्रिमंडळात निर्णय होणार असल्याची माहिती महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे ज्या बहिणींनी अर्ज दाखल केलेला नाही त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे.
ची अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे 15 ऑक्टोबर पर्यंतची होती आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर 2.5 कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे झालेलं आहे. म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जे आहे त्या ऑलमोस्ट 99% आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुढे रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल.
तर मित्र, जसं तुम्ही हा व्हिडिओ बघितला, या आहे महिला व बाल विकास विभागच्या अधिकारी किंवा मंत्री असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता, आदितीताई तटकरे, आणि यांनी दिलेल्या माहिती अनुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी आहे अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाऊ शकते. आणि हे अर्ज प्रक्रिया कधीपर्यंत सुरू होईल, काय सुरू होईल, हे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेची शेवटची तारीख 2025च्या अंतर्गत जे आहे लाडकी बहीण योजनेसाठी आता पुन्हा अर्ज प्रक्रिया सुरू केली जाऊ शकते. योजनेअंतर्गत राज्यातील सगळ्या महिला नवीन वर्ष आणि मकर संक्रांत आहे. मकर संक्रांती हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सणांपैकी एक आहे. तर याच्या निमित्त काही गिफ्ट वगैरे सुद्धा महिलांना मिळू शकते. याची स्वतः माहिती जी आहे आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे आणि लवकरच याची अपडेटसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. 2 ते 3 सभा किंवा त्यांच्यावाले जे टीव्हीवर इंटरव्ह्यूज वगैरे होत असते त्यामध्ये तुम्हाला जे मकर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे, म्हणजे जानेवारी महिन्याचा जो 7वा हप्ता जो राहील तो सुद्धा तुम्हाला मकर संक्रांतीच्या तेवढ्यातच देण्यात येणार आहे. जसं आपल्याला माहीत आहे की नोव्हेंबर महिन्यात जे इलेक्शन होतं म्हणून ऑक्टोबरमध्येच त्याचे पैसे देण्यात आले. त्याच्यानंतर भाऊबीजीला बराबर भाऊबीजीच्या वेळेसच महिलांनाच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जे टाकण्यात आले. तर कसं आहे, राज्य सरकार जे मोठे मोठे सण आहे ते सोडत नाही आहे. तर होऊ शकते की 7वी किस्त तुमच्या अकाउंटला जे आहे आता येऊन जाईल. ती कोणत्या महिन्यात, जानेवारी महिन्याच्या मकर संक्रांत आहे 16 तारखेची, तर 14 तारखेपासून जे आहे योजनेच्या 7व्या हप्त्याचे जे आहे टप्पे सुरू होऊन जाईल. तर बघा, आता बघा, राज्यामधील खूप साऱ्या अशा महिला आहेत ज्या कागदपत्राअभावी किंवा वयोमर्यादा पूर्ण नव्हती झाली त्यामुळे जे आहे पहिल्या 2 टप्प्यामध्ये अर्ज नाही करू शकल्या. आणि त्यानंतर निवडणूक होती आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आचारसंहिता सुरू झाली, त्यामुळे जे आहे अर्ज प्रक्रिया लाडकी बहीण योजनेची थांबवावी लागली होती. त्यानंतर महिलांनी अर्ज प्रक्रिया पूर्ण सुरू करण्याची फक्त महिलांना आता वाटच पाहावी लागली. पण आता नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणू शकता किंवा मकर संक्रांतीचं गिफ्ट म्हणू शकता, ज्या महिलांनी अर्ज केलेला नाही आहे त्यांच्यासाठी पुन्हा अर्ज प्रक्रिया सुरू केल्या जाऊ शकते. पहिल्या 2 टप्प्यांमध्ये 2 करोड 60 लाख पेक्षा जास्त महिलांचे अर्ज स्वीकार करण्यात आलेले आहे आणि त्यांना एकूण 6 हप्ते देण्यात आलेले आहे. म्हणजे पहिल्या हप्त्यामध्ये पहिले 2 हप्ते एकसोबतच देण्यात आलेले होते. जून आणि जुलै, सॉरी, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये एकसोबत देण्यात आले. त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये देण्यात आले होते. मग त्यानंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 2 किस्ता ज्या आहे त्या महिलांना एकसोबतच देण्यात आल्या होत्या, कारण राज्यात निवडणूक होती. त्याच्यानंतर आला आपला डिसेंबर महिना आणि डिसेंबर महिन्याचे पैसे 25 आणि 24 डिसेंबरपासून जे तुळशीपूजन होतं त्याच्या बरोबर, म्हणजे बघा तुळशीपूजनला पकडूनच राज्य सरकारने जे आहे 6वा हप्तासुद्धा वितरित केला होता. पण आता जो 7वा हप्ता आहे तो मकर संक्रांतीला वितरित केला जाऊ शकतो. ठीक आहे, तर माहितीच्या अनुसार 2025 सालासाठी सुद्धा अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर महिलांना 30 जानेवारीपर्यंत अर्ज प्रक्रिया सुरू केली जाऊ शकते. आणि जर असं झालं तर महिलांना फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यापासूनच जे आहे पैसे मिळायला सुरुवात होऊन जाईल. आता बघा, याची जे पूर्ण जे आहे माहिती अजून राज्य सरकारद्वारे जे आहे जारी नाही करण्यात आली आहे. म्हणजे हे पूर्ण माहिती फक्त एक इंटरव्ह्यूच्या दरम्यान देण्यात आलेली आहे आणि हे अजूनही पूर्णपणे जे आहे जाहीर नाही करण्यात आलेले आहे किंवा याचा एक नवीन GR वगैरे काही जारी करण्यात. परंतु राज्यातील अनेक महिलांनी या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करावी अशी मागणी केलेली आहे. तर राज्य सरकारने योजनेसाठी अर्जाची तारीख वाढवून अर्ज प्रक्रिया सुरू केली तर ज्या महिलांनी योजनेच्या अंतर्गत पहिले अर्ज केलेले आहे आणि त्यांचे अर्ज जे रिजेक्ट झाले होते कागदपत्र किंवा आधार कार्ड वगैरे मॅच न झाल्यामुळे, त्या महिला आता ते अर्ज एडिट करून पुन्हा योजनेसाठी रिसबमिट करू शकतात आणि पुन्हा अर्ज करू शकतात. सोबतच ज्या महिलांनी पहिल्या 2 चरणांमध्ये म्हणजे जे पहिले 2 स्टेप्स होते त्यामध्ये अर्ज नव्हत्या करू शकला त्यासुद्धा आता अर्ज करू शकतील. तर तुम्हाला काय वाटते, लाडकी बहीण योजनेची जे लास्ट डेट म्हणजे अर्ज करायची प्रक्रिया पूर्ण सुरू केली पाहिजे का? तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय महाराष्ट्र.